मी गेले जवळपास दोन ते तीन महिने झाले मी हॅचिंग मशीन शोधतो आहे. यूट्यूबला अनेक व्हिडिओ बघितले, अनेक जणांच्या मुलाखती ऐकल्या, परंतु एवढं सोपं, साधं आणि सुटसुटीत आणि स्वस्त मशीन हे बाजारात दुसरं कुठलं नाही असं माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण मी याच्यासाठी दोन तीन महिने गेले कष्ट घेतलेलं आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की हे जी फॅक्टरी आहे लाईफ इन्क्युबेटरची, ती माझ्यापासून जवळ, म्हणजे मी सांगोल्याला आहे आणि ही बारामतीची आहे, माझ्यापासून जवळ असल्यामुळं मला ते प्रत्यक्ष त्यांच्या कारखान्यात जाता आलं, बघता आलं आणि तिथं समजून घेऊन मग मला बुकिंग करता आलं. शिवाय ह्याच्यामध्ये फॉगर मशीन आहे, तर हे मशीन अत्यंत एकदम सुटसुटीत आहे आणि एकदम साधी टेक्नॉलॉजी आहे आणि तुम्हाला परफॉर्मन्स चांगले देणारं असं हे मशीन आहे. त्यामुळे हे मशीन मला खूपच आवडलं. मी आता डेमोज फक्त घेतलेला आहे, ह्याचा प्रत्यक्ष वापर सुरू करेन आणि माझा अनुभव जो काय आहे तो पुन्हा एकदा हजरतजींना बोलवून आपण समक्ष कॅमेरासमोर शेअर करणार आहोत. आला आणि आम्हाला पूर्ण संपूर्ण युनिटची माहिती सांगितली, युनिट उघडं करून पण दाखवलं, आतल्या सगळ्या ॲक्सेसरीज दाखवल्या. तुम्ही कस्टमरची सर्व दृष्टीने काळजी घेता आहे हे याच्यातून दिसते. म्हणजे मशीन पोच केली, आपले पैसे घेतले म्हणजे काम संपलं नाही. तुम्ही जबाबदारी स्वीकारता आहे, कस्टमरला त्याची व्हॅल्यू देता आहे आणि समाधान देता, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी आपले खूप खूप आभार मानतो आणि आपल्या ह्या चॅनलला पण धन्यवाद देतो. शेतकरी मित्रांनाही मी विनंती करतो की हे मशीन तुम्ही वापरून बघा, तुम्ही निराश होणार नाही, हे मी माझ्या अनुभवावरून सांगतोय. धन्यवाद.
धन्यवाद.